कोयता गँग असेल, गाड्या फोडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, त्यात सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की Maharashtra त क्राईम वाढतोच आहे, पण त्याबरोबर Pune शहरातही क्राईम वाढतोय. ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने आमदार निवासामध्ये मारापीट केली. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे. मी समजू शकते की जेवण खराब असेल, काही झालं असेल, तुम्ही कंप्लेंट बुकमध्ये लिहा. प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेंट बुक असतं. असेंब्ली चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करू शकता. पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात, काय आदर्श देणार आपण Maharashtra मध्ये? आणि प्रोॲक्टिव्हली सरकार, माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे, पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही. हे विरोधी पक्षाला केलं असेल, विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ईडी आणि सीबीआय पोचते. यांनी मारामाऱ्या केली तरी साधा FIR पण होत नाही. त्यामुळे खूप दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तो एक महत्वाचा दुसरा विषय. आणि तिसरा की Maharashtra मध्ये तुमच्या सगळ्या चॅनल्सवर वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत की खोटे GR फिरतायत आणि करोडो रुपयाची कामं या खोट्या GR वर होत आहेत. मग हा खोटा GR कोण काढतंय, त्याची इन्क्वायरी होतीये का नाही? ह्याच्यात हा पूर्ण मोठा स्कॅन्डल आहे, त्याची पारदर्शक इन्क्वायरी चालली. आमची अपेक्षा होती की Maharashtra सरकारने स्वतःच ह्याची इन्क्वायरी लावावी. आम्ही 5, 10, 15 दिवस वाट बघितली, सरकारकडून कुठलीही हालचाल होत नाही. म्हणून आम्ही स्वतः, हा काही पक्षाचा विषय नाही, पण भारताचे Maharashtra चे नागरिक म्हणून आम्ही नागरिक म्हणून इथे आलो की बाबा हे खोटं नाटं सगळं चाललंय, याची इन्क्वायरी व्हावी.
ते कोणकोणते GR आहेत जे अशा पद्धतीने काढण्यात आले,
कोणत्या विभागाचे GR?
Rural डेव्हलपमेंट मंत्रालयाचा एक मोठा GR आलेला आहे, त्याची कॉपी आम्ही तिथे दिली आहे.
काय माहिती?
असे अनेक GR आम्हाला आता कानावर येत आहेत. आमचा सरकार सार्वजनिक बांधकामचा एक आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची पारदर्शक इन्क्वायरी माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने लावावी ही विनंती करतोय.
काही पोलिसांचं काय म्हणणं आहे? त्यांनी तक्रार घेतली आहे का?
पोलिसांनी सगळ्याची नोंद घेतलेली आहे आणि आता बघूया, ते आम्हाला म्हणलेत की ते आम्हाला माहिती काढून 2-4 दिवसात कळवतील.
गुन्हा दाखल करतील का?
काही नाही झालं तर 8 ते दिवसांनी परत येऊ आम्ही.
फॉलोअप घेणार?
हो, अर्थातच फॉलोअप घेणार, घ्यावाच लागणार ना. गुन्हाच रेजिस्टर करण्याची मागणी प्रशांत दादांनी केलेली आहे. 3 महत्वाचे मुद्दे मी पुन्हा रिपीट करते. एक, Pune मध्ये वाढणारी गुन्हेगारी, महिलांवर होणारे अत्याचार, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, Maharashtra त असणारे खोटे GR आणि त्या खोट्या GRच्या नावावर पैसे काढले जातात Maharashtra सरकार.
मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
संजय गायकवाड यांच्यावर पण गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता तुम्ही केलेली आहे.
केली ना आम्ही आता, कारण का आम्हाला वाटलं माननीय मुख्यमंत्री 11 वाजताच काहीतरी असेंब्लीमध्ये स्टेटमेंट करतील आणि असेंब्लीमध्ये ह्याच्याबद्दल सुमोटो स्वतः बोलतील अशी माझी अपेक्षा होती. कारण का मला नेहमी असा एक भाबडा विश्वास होता की माननीय देवेंद्रजी हे खूप सुसंस्कृत आणि संवेदनशील नेते आहेत आणि अशा बाबतीत त्यांनी स्वतः ओनरशिप घेऊन Maharashtra तला न शोभणारी जी घटना झाली त्याच्याबद्दल भाष्य त्यांनी 11 वाजता आल्या आल्या फ्लोअर ऑफ the house, मी तर म्हणते मीडिया नाही, त्यांनी असेंब्लीमध्ये बोलायला पाहिजे, विधान भवनमध्ये ऑफिशियल स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की अशा गोष्टी कृपा करून करू नका आणि जर केल्या तर याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन होईल अशी माझी अपेक्षा होती. पण तसं न केल्यामुळे आम्हाला हताश होऊन आम्ही इथे आलेलो.
ठीक आहे, ओके ताई, thank you.
Hernia मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.